भुसावळ येथील आण्णाभाऊ साठे नगर येथे लहुजी संघर्ष सेना पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी नियुक्त करण्यात आली. लहुजी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष सुरेश बहिलम, जिल्हाध्यक्ष सुभाष पगारे, युवा अध्यक्ष कैलास जाधव यांच्या नेतृत्वाखाली आण्णाभाऊ साठे नगर वार्ड अध्यक्ष अजय लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्षपदी मुकेश कांबळे, उपाध्यक्ष हेमंत कांबळे, कार्याध्यक्ष प्रमोद लोखंडे, संघटक संतोष गायकवाड, कोषाध्यक्ष हरीश वाल्हेकर, सचिव आकाश कसबे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे मनोज लोखंडे, प्रशांत कांबळे, अशोक पारधे, राम गोरदे, रवींद्र गायकवाड, सुनील पवार, गणेश रणसिंगे, संदीप कांबळे, आनंद गायकवाड, श्रावण देवरे, विकी गायकवाड, शरद लोखंडे, जय लोखंडे, निलेश लोखंडे व समाज बांधवांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हजर राहतात. त्यांच्या हस्ते मी आपल्या मुकेश भाऊ कांबळे आणि हेमंत भाऊ कांबळे यांचे स्वागत, जे ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. साहेब हे दर दरवेळेस आम्हाला कधी सहकार्य करतात व त्यांचे काम धंदे सोडून या ठिकाणी आपल्या लहुजी संघर्ष सेनेचा संतोष भाऊ पारसे यांचे लाडके सुपुत्र हे या ठिकाणी आले. त्यांच्या हस्ते आमचे मुकेश भाऊ कांबळे लहुजी संघर्ष सेनेच्या कार्यक्रमासाठी तरी त्यांच्या हस्ते आमचे लहुजी संघर्ष सेनेच्या
दिवस खरंच म्हणजे खूप मोलाचा आहे, कारण की आज एकोणीसशे बत्तीस साली सप्टेंबर चोवीस मध्ये महात्मा गांधीजी हे उपोषणाला बसलेले होते, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते उपोषण तिथे त्यांचं सोडवलं होतं. आणि आजच चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्य शोधक समाजाची स्थापना केली होती. आणि आजच म्हणजे मुकेश भाऊ कांबळे यांचं म्हणजे लहुजी संघर्ष सेनेकडून त्यांना अध्यक्षपद जे मिळालेलं आहे, त्यांच्याकडून मी त्यांना मी अभिनंदन करतो.
लहुजी संघर्ष सेना कार्य भुसावळ तालुका शहर अध्यक्षपदी मुकेशजी कांबळे यांची निवड झालेली फार आनंदाची गोष्ट आहे. मुकेशजी कांबळे हे चांगलं धडाडीचे कार्यकर्ते आहे. नेहमी त्यांचा समाजात कार्यक्रम काय कुठल्याही कार्यक्रमात सहभाग असतो. त्यांना पद मिळालं याच्याबद्दल मी त्यांचा आभार त्यांचे आभार त्यांना शुभेच्छा देतो.
भाऊ कांबळे यांच्या अध्यक्षपदी, शहर अध्यक्षपदी निवड झाली. त्यांच्या वाटचालीसाठी समाजाच्या दलित, शोषित, पीडित, अन्याय, अत्याचार, लोकांवर झालेले अन्याय अत्याचार व सर्व समाज बांधवांना घेऊन चालण्याचा जो त्यांना अ, सेवा करण्याचा जो कार्य वाटभार त्यांना मिळाला आहे, मी त्यांना अशी विनंती करतो की आपण या वाटचालीमध्ये समाजाला घेऊन व समाजाच्या हक्का न्यायासाठी त्यांनी लढावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यकार अण्णाभाऊ साठे, आमचे लहुजी उस्ताद साळवे आणि आमचे श्रद्धेयस्थान स्वर्गीय भिकनदादाजी लोखंडे, सर्वप्रथम यांच्या चरणी न नतमस्तक होऊन माझे दोन शब्द तुमच्या समोर ठेवत आहे. आज उपस्थित सर्व मातंग समाज आणि मेहतर समाजाच्या वतीने हे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. पद घेणं पद घेणे एक स्वाभाविक आणि साधी गोष्ट असते, काम करणे एक कठीण गोष्ट असते. तो मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, लहुजी संघर्ष सेना भुसावळ शहर अध्यक्षपदी आमचे आणि आमचे दादा स्वर्गीयवासी भिकन दादा लोखंडे यांचे नातू मुकेश भाऊ कांबळे यांना आज मला लय लय आनंद होतो आहे. कारण कसं आहे, आनंद आनंद व्हायची गोष्ट पण आहे. जे आमचे दादा होते भिकन दादा, ते बी समाजासाठी लय संघर्ष करायचे. आता मैदानात त्यांच्या नातू आलेला आहे. जोरदार यांच्या ताली वाजून स्वागत करावं. भुसावळ शहरमध्ये आमचे मुकेश भाऊ कांबळे, मी आज माझ्या वतीने आशीर्वाद स्वरूप तुम्हाला दोन शब्द सांगू इच्छितो. पद घेणं एक साधी गोष्ट आहे, समाजासाठी काम करणे ही कठीण गोष्ट आहे. तुमच्या तुमच्या कार्य कार्यामुळे तुमचे कोणी तुमच्या रस्त्यात येईन, कोणी कोणी तुम्हाला अडवीन, तर तो न घाबरता आपण आपल्या समाजासाठी संघर्ष करावा, काम करावा आणि आपल्या समाजाला न्याय द्यावा.
माननीय मुकेश भाऊ कांबळे यांची लहुजी संघर्ष सेनेपदी शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी मातंग समाजातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आला भुऱ्या भाऊ आला रे, भाऊ आले, सगळे आले. ये जाऊ दे, राहू दे, राहू दे.
तसेच पुढील वाटचालीस त्यांनी समाजाचं भरभरून काम करावं करावं व त्यांना काही अडथळे आले तर त्यांनी सर्व मातंग समाज त्यांच्या पाठीशी आहे असं मी मातंग समाजातर्फे ग्वाही देतो.
निवड झाल्याबद्दल.
मुकेश भाऊ कांबळे अध्यक्ष पद के लिए जो चुन के आए, उनको पहलवान पुत्र ग्रुप की ओर से और मेरे सब भाई लोगों की ओर से और मेरी तरफ से शुभेच्छा.
जय लहुजी.
बावीस तारखेला अजिंठा रेस्ट हाऊसमध्ये जे लहुजी संघर्ष सेनाची मीटिंग भरली होती, तिथे लहुजी बैलम साहेब मुंबई त्यांच्या हस्ते मला लहुजी संघर्ष सेना भुसावळ तालुका शहर अध्यक्ष पद दिलेलं आहे. मी त्यांचा आभार मानतो. आणि जे समाजाचं कार्य जिथं जिथं समाजाला काय अत्याचार होईल तिथं लहुजी संघर्ष सेना ठामपणे उभे राहील. जिथं जिथं समाजाचा काय आनंद काय काही पण झालं तिथं लहुजी संघर्ष सेना हा मुकेश कांबळे ठामपणे उभे राहील. काय पण झालं तरी मी काय माझ्या जीवाचा रानला तरी पण समाजाला अत्याचार होऊ द्यायचं नाही. आणि माझा उद्देश असा आहे का भुसावळ शहरामध्ये अण्णाभाऊ साठे पुतळ्याचं नियोजन मला करायचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे का लहुजी संघर्ष सेना अशी करणार आहे का लहुजी वस्ताद साळवे यांचा पुतळा बसवायचा माझा नियम आहे. बस इथं बोलून थांबतो. जय लहुजी.